नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग खूप जास्त विशेष असणार होता. आता होता असं मी का म्हणते आहे, कारण आजचा व्हिडिओ मी पूर्ण तयार केला, एडिट केला, अक्षरशः रात्री दोन वाजेपर्यंत एडिट केला आणि पूर्ण एडिट केल्यानंतर, व्हॉइस ओव्हर केल्यानंतर एक मूर्खपणा माझ्याकडून झाला. त्यामुळे त्या व्हिडिओमधल्या सगळ्याच ज्या क्लिप असतात, ज्या मी दिवसभर शूट केल्या होत्या इतक्या मेहनतीने, त्या सगळ्या क्लिप डिलीट होऊन गेल्या. तर त्याचमुळे आजचा व्हिडिओ मला अपलोड करायला उशीर होत आहे. तरीसुद्धा ज्या थोड्याफार काही क्लिप माझ्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्ये मग मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. कारण बघा, चौदा तारखेला दत्तजयंती होती आणि त्याचबरोबर आमच्या लग्नाची anniversary होती. तर ते सगळ्या गोष्टी मी शूट केलेल्या होत्या आणि तसेच लग्नाचा अल्बम वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी होत्या ज्या मी शूट केल्या होत्या. अक्षरशः थंबनेलसुद्धा रेडी होतं. अजून जास्त मूर्खपणा म्हणजे रिसायकल बिनमधून सुद्धा मी त्या डिलीट केल्या. चौदा तारखेला दत्तजयंतीच्या दिवशी आमच्या लग्नाला आठ वर्षे पूर्ण झाली आणि हा दत्तजयंतीचा आणि anniversary एकदम चांगला असा योग जुळून आला होता. आणि ज्या काही गोष्टी मी आठवणी ज्या काही मोबाईलमध्ये शूट करून ठेवल्या होत्या त्या सगळ्या माझ्याकडून चुकून डिलीट झाल्या. तर खूपच जास्त वाईट वाटते, पण तरीसुद्धा माझ्याकडे ज्या काही व्हिडिओ अवेलेबल आहेत त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढील दत्तजयंती आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केली आणि काय काय केलं ते मी तुम्हाला सांगत आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आज आहे आमची anniversary आणि आजच्या दिवशी anniversary असतानासुद्धा मिस्टरांना थोडा वेळसुद्धा घरी थांबायला मिळालं नाही, कारण त्यांचं खूप अर्जंट काम होतं आणि त्यांना दिवसभर यायला मिळालं नाही. मग संध्याकाळी ते खूप जास्त उशिरा आले. तर आज मी केक पण बनवला होता आणि ते सगळं शूट केलेलं होतं, पण आता नाईलाज आहे की तुम्हाला दाखवता येत नाही. तर केक वगैरे सगळं बनवून ठेवला होता आणि इतका छान झाला होता केक की आयुषने ते घरी यायच्या आधीच आयुषने संपवून पण टाकला, कारण चॉकलेटचा केक होता आणि मुलांना किती आवडतो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही इथं दत्त मंदिरात आलो, कारण दत्तजयंतीचा उत्सव दत्त मंदिरात चौदा तारखेला संध्याकाळी सहा वाजताच सेलिब्रेट केलं आणि स्वामी केंद्रानुसार पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता त्यांनी सेलिब्रेट केलं. तर आमच्या इथे जवळच दत्त मंदिर आहे, तर मग संध्याकाळी मी इथे मुलांना घेऊन आली होती आणि इथे बघा तुम्ही खूप छान असा पाळणा वगैरे सजवलेला होता. तसेच मंदिरामध्ये पूर्ण एक हप्ता सप्ताह चालू होता, तर विविध भजनी मंडळ वगैरे आलेले होते, तर खूप छान वातावरण असं प्रसन्न वाटत होतं. पण एक खंत होती की आज हे घरी नाही, तर बऱ्याच गोष्टीमध्ये मूड नव्हता. पण आज दत्तजयंती होती तर घरी पण सेवा करायच्या होत्या, तर त्या सगळ्या सेवा मी केल्या होत्या आणि त्याचं पण शूट होतं, पण ते सगळं डिलीट झालं. तर असो आता प्रत्येक दिवस काही मनासारखा नसतो. तर इथे बघा तुम्ही, माऊ माऊला घेऊन मी मस्त दत्तगुरूंचा पाळणा झुलवला आणि खरंच खूप खूप छान वाटत होतं, कारण वातावरणामध्ये एक वेगळाच उल्हास होता आणि उत्साह होता आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये स्वामीनामाचा जप चालू होता आणि सगळीकडे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जोराजोरात चालू होता. तसेच फटाके वगैरे फुटले, कारण दत्तगुरूंचा जन्मोत्सव केला, तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि मग यांना यायला रात्री साडेसात ते पावणे आठ होऊन गेले. मग त्याच्यानंतर मग सासूबाईंनी केक वगैरे आणून ठेवलेला होता, तर आम्ही केक वगैरे कट केला आणि इथे सेलिब्रेशन केलं. तर खरं तर भरपूर उशीर झालेला होता. तर आमचं असं ठरलेलं होतं की पंधरा तारखेला म्हणजे संडेला आपण सेलिब्रेट करूया, म्हणजे कुठे बाहेर वगैरे जाऊया. पण मग पंधरा तारखेलासुद्धा उपवास हा आपण उदयतिथीनुसार करतो, तर मग जेवण वगैरे करायचं नव्हतं. तर इथं जो महाप्रसाद होतो दत्त मंदिरात तिथेच उपवास सोडवायचा होता. म्हणूनच मग रविवारीसुद्धा कुठेही जाणं झालं नाही. मग घरीच असं साध्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही anniversary सेलिब्रेट केली. ठीक आहे, प्रत्येक दिवस काही मनासारखा नसतो आणि असं सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून आणि काही गोष्टी सोडून काही गोष्टी धरून असं या प्रवासाला आठ वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. आणि इथून पुढे सुद्धा असेच सगळे दिवस सुखासमाधानात आणि आनंदात जावोच अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजपासून आठ वर्षापूर्वी तेरा तारखेला आमची हळद होती आणि त्यावेळेस हळदीच्या दिवशी दत्तजयंती होती आणि चौदा तारखेला आमचं लग्न झालं. तर अशा या शुभ मुहूर्तावर आजसुद्धा तो योग जुळून आलेला आहे. तर खरंच स्वामींना कदाचित माझ्याकडून सेवा करून घ्यायची असेल म्हणून यांना वेळ मिळाला नसेल, कारण मग हे जर घरी असते तर मग कदाचित कुठे ना कुठे बाहेर गेलो असतो आम्ही, नाहीतर काहीतरी सेलिब्रेशनमध्ये मी अटकून गेली असती. तर ते सगळं काही झालं नाही. त्याचमुळे मग मला आज पूर्ण वेळ स्वामींची सेवा करण्यासाठी मिळाला आणि ज्या दत्त ज्या दत्तजयंतीच्या ज्या सेवा असतात त्या छोट्या मोठ्या सगळ्या सेवा माझ्याकडून पूर्ण झाल्या. तर त्या गोष्टीचा एक भरपूर आनंद आहे आणि खरंच त्यामुळे सुद्धा मनाला खूप जास्त प्रसन्न वाटत होतं आणि घरातसुद्धा वातावरण एकदम छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर केक वगैरे कटिंग केल्यानंतर मग आम्ही संध्याकाळी बाहेरच जेवायला गेलो होतो, कारण सध्या आयुषला बाहेर जायचं आणि बाहेरचं खाण्याची खूप जास्त हॅबिट लागलेली आहे आणि चला मार्गशीर्षमुळे काही नॉनव्हेजही बनवता येत नाही, त्याचमुळे मग आम्ही बाहेर गेलो आणि व्हेजच खाल्लं. पण मग कसं ना, हॉटेलचं असलं की थोडंसं मुलांना एक्साइटमेंट असते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस आम्ही स्पेंड केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.